नमस्कार. मीरा आता देविकावरती खूपच चिडलेली असते. मीरा देविकाला बोलते, देविका एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या वाटेला जर का नाही गेलीस ना तर बरं होईल. देविका, मी प्रत्येक वेळेला तुझ्या सगळ्याच गोष्टी सहन करत आली आहे, पण आता जर का तू माझ्या वाटेला जाऊन माझ्या नवऱ्याला काही बोलणार असशील तर मी सहन करणार नाही. तेव्हा लगेच पंकज बोलतोय, ए देविका, अक्कल आहे का तुला? अगं तिच्या नवऱ्याला काही बोलू नकोस, तिचा नवरा म्हणजे कोण आहे माहिती आहे ना तुला? देविका, अगं तुझं वागणं मला खरंच पटलेलं नाही, तू असा विचार कसा काय करू शकतेस? तेव्हा लगेच देविका मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला तर आता यासंबंधी काहीही बोलायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची मीरा, खूपच स्वतःला मोठी शाणी समजत होतीस ना, घराचा एक हप्ता काय दिलास तर उड्या मारत होतीस. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, देविका अगं तिने घराचा एक हप्ता तरी दिला, पण तुझ्या नवऱ्याने काय काय प्रयत्न केले? अगं जरा विचार करून बोलत जा. देविका, तुम्ही काही करत तर नाही, पण तुम्ही मात्र जे कोणी करता त्यांचे पाय मात्र खेचता. देविका प्लीज अशी कामं करू नकोस. तेव्हा लगेच देविका बोलते, बाबा बस हा बस, प्रत्येक वेळेला तुमच्या सर्व गोष्टींचा विचार आम्ही करत आलो बाबा, प्रत्येक वेळेला आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहिलो, पण तुम्ही काय करताय? तुम्ही तर प्रत्येक वेळेला आमचा अपमान करताय. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, देविका तुला माझ्या पाठीशी उभं राहायची काही एक गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव देविका, काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र देविका बोलते, नका करू, मला काही एक फरक पडत नाही. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, देविका बस झालं, चल, अगं आपला इथे अपमानच होणार, कारण आपल्या बाजूनी कोणच नाही ना, सगळ्यांना तर या पनवतीचाच पुळका. पण बघितलं ना शेवटी या पनवतीने काय केलं ते, जे करायचं तेच केलं. अहो याची लायकीच नाही हो मुळात. मी सगळ्यांना हेच सांगण्याचा प्रयत्न करते, पण कुणीच माझ्यावरती विश्वास ठेवत नाही आणि शेवटी व्हायचं तेच होतं. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, काहीही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, बस कर देविका, बस कर, अगं खरंच तुझ्या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. देविका तू असं का वागतेस? देविका मला तुझं वागणंच कळत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव देविका, अगं निदान तू काही करत नाहीस, तुझा नवरा काही करत नाही, पण ती दोघं काहीतरी या घरासाठी करतायत तर त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी राहा ना, नको ना त्यांचे पाय खेचूस, का त्यांचे पाय खेचतेस? तेव्हा लगेच देविका म्हणते, एक मिनिट बाबा, तुम्ही काय बोलताय कळतंय का?
बस करा बाबा, तुम्ही माझ्यावरती आरोपच करत चाललात. तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका पुरे, आता बस कर. पण देविकाचं तोंड बंदच होत नसतं. शेवटी मीरा देविकाचं तोंड जोरात आवळते आणि बोलते, बस कर तुझं थोबाड. देविका आल्यापासून बघते नुसती आपली खटखट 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 लावलीयस. अगं जरा तरी विचार कर ना. अगं आमची पावभाजीची गाडी उद्ध्वस्त झाली आहे. आम्हाला आम्हाला तिला परत उभी करायची आहे, जेणेकरून कुठून तरी चार पैसे सुटतील आणि आपला या घराचा हप्ता कमी होईल. देविका, उद्या जर का पैसे भरले नाहीत ना तर काय होईल कळतंय का तुला? तेव्हा मात्र देविका तिच्याकडे बघतच बसते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, ते काही नाही मीरा, तू कशाला काळजी करतेस? अगं स्वतः देविका देईल ना उद्याचा हप्ता, बरोबर ना देविका? एवढी पार्लरमध्ये जाते, चार पैसे कमवतच असशील. तेव्हा मात्र देविका चांगलीच तोंडघशी पडलेली असते, कारण देविकाला चांगलीच फोडणी लागलेली असते. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, काय झालं देविका, देशील ना? तेव्हा निरूपा बोलते, का देणार नाही, देईल ती. आणि खरं सांगायचं तर तुम्ही तिच्यावरती जबरदस्ती करताय का? तुम्ही तिच्यावरती जबरदस्ती करून काहीही साध्य होणार नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती सगळ्यांसाठी योग्य तोच निर्णय घेईल, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. त्यावेळेला सुधाकरराव निरूपाला म्हणतात, निरूपा तुझा हा कॉन्फिडन्स तुझ्याजवळ ठेव, मला तुझ्याशी बोलण्यात अजिबात गरज वाटत नाही. निरूपा एक गोष्ट लक्षात ठेव, मी सगळं काही सहन करेन पण या कोणत्याच गोष्टी मी सहन करणार नाही. निरूपा तू जे काही वागलीस ते चुकीचं वागलीस आणि यासाठी तुला माफीही मागावीच लागेल. तेव्हा लगेच निरूपा बोलते, नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, ज्या ज्या मुलीवरती तू विश्वास ठेवतेस, ज्या मुलीच्या विश्वासावर तू सांगतेस की उद्याही हप्ता देईल, त्या मुलीवरती माझा विश्वास नाही. खरं सांगू का, तुला वाईट वाटेल निरूपा, पण देविका उद्या एक फुटकी कवडीसुद्धा तुझ्यासाठी देणार नाही, कारण देविका ऑलरेडी खूपच कुसक्यासारखी वागतीये. हे बघून देविका म्हणते, बाबा प्लीज असं का बोलताय, बाबा मी देईन पैसे. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, देशील की, तू पैसे द्यायला नाही बोलूच शकत नाहीस देविका, पण एक गोष्ट मात्र तितकीच खरी आहे, ती म्हणजे देविका तू कधीच सुधारू शकत नाहीस. तुझी लायकी जी आहे तीच राहणार आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. देविका प्लीज माझ्या समोरून जा, मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही.
तेव्हा मात्र देविका चांगलीच हादरते आणि मोठ्याने बोलते, पुरे, खरं सांगायचं तर तुम्ही सगळेजण माझ्यावरतीच उठलात. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाबा ही अशी नाही ऐकणार, आणि तिचा हात धरते आणि तिला घराबाहेर काढते. आणि पंकजमध्ये येताच मीरा पंकजला सुद्धा घराबाहेर ढकलते आणि म्हणते, एवढाच जर का तुझ्या बायकोचा तुला पुळका असेल तर तिच्यासोबत तिच्या घरी जा, पण इथे दादागिरी करू नकोस. तेव्हा मात्र चांगलीच बोलती पंकजची बंद झालेली असते. पंकज चांगलाच गप्प बसलेला असतो. तेवढ्यात मात्र सत्यजित मोठ्याने बोलतो, धूमकेतू चल, नको त्यांच्या तोंडाशी लागू नकोस, मला तर आता या गोष्टीवरती बोलायची गरजच वाटत नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते आणि निरूपाला खूपच राग आलेला असतो. तेवढ्यात मात्र निरूपा मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला यासंबंधी काहीही बोलायचं नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, खरं सांगू का, आता कोणत्याच गोष्टीवरती मला बोलायची इच्छाच नाही. सगळं काही नीट करायचं आहे, पण मला आता शांत राहावं लागेल. जर का हिने या दोघांना घराबाहेर काढलंय तर मला गप्पच बसावं लागणार, नाहीतर या घराचे हप्ते कोण फेडणार. म्हणून निरूपा तिथून निघून जाते. त्याच वेळेला सत्यजित मोठ्याने बोलतो, बघितलं का, बघितलं, तुमची ही आई गेली ना तुम्हाला सोडून. निरूपाचा स्वभावच आहे, जेव्हा जेव्हा आपल्याला तिची गरज असते तेव्हा तेव्हा ती आपल्यापासून लांब असते आणि त्यासाठी मी तिला माफ करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीराने देविका पंकजला घराबाहेर काढले योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.